कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते आहे. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. नवी मुंबईत बनावट इन्कम टॅक्स अधिकारी बनून डिजिटल अरेस्टच्या नावाखाली महिलेची फसवणूक, गुन्हे शाखेच्या कारवाईत टोळीचा पर्दाफाश. कणकवली शहरातील सर्व्हिस रस्त्याची बनली आहे चाळण, लोकप्रतिनिधी हायवे अधिकाऱ्यांचे दुर्लक्ष. पेणमध्ये कमी दर्जाच्या दुग्धजन्य पदार्थांची विक्री निदर्शनास आणून दिल्यानंतर आता पनीर, चीज ॲनालॉग खाद्यपदार्थांची तपासणी. आणि महाड नगर परिषद आपत्ती व्यवस्थापन सज्ज, बचाव कार्य प्रशिक्षणाचे आयोजन. पाहुयात सविस्तर वृत्त. नवी मुंबई गुन्हे शाखेने एक मोठी आर्थिक फसवणूक उघडकीस आणली असून बनावट इन्कम टॅक्स अधिकारी असल्याचा बनाव करून एक महिला प्रोफेसरला एक कोटी अठ्ठ्याऐंशी लाखाला चुना लावला गेला आहे. या प्रकरणात क्राईम ब्रांचनं तीन आरोपींना अटक केलंय. नामांकित संस्थेत प्राध्यापक म्हणून कार्यरत असलेल्या पीडित महिलेला अज्ञात व्यक्तींनी कॉल केला होता. दिल्ली येथे तुमच्याविरुद्ध इन्कम टॅक्सची तक्रार दाखल झाली असून आर्थिक घोटाळ्यात अटक असलेल्या व्यक्तीकडे तुमचे क्रेडिट कार्ड असल्याचे सांगितले. यावेळी तुम्ही डिजिटल अरेस्ट झाला असल्याचं भासवून धमकी देण्यात आली. संबंधित महिलेकडून सहा वेगवेगळ्या बँकेतून एक कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये उकळण्यात आले आहेत. याबाबत क्राईम ब्रांचकडे गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलिसांनी रमेश बाबूलाल शेठ, अमेश दीपक तुळशीदास शहा आणि राजकुमार नारंग या तिघांच्या टोळीला अटक केली आहे. आरोपींनी आधी अशा पद्धतीनं अनेक गुन्हे केल्याचं तपासात समोर आलंय.
चौदा आणि पंधरा जानेवारीला एक महिला व्हिक्टीमला व्हॉट्सॲप कॉलवरून तुमची एका ईडीच्या केसमध्ये संबंध आहे आणि तुमची चौकशी केली जाईल, त्यांना व्हॉट्सॲपवर E D, C B I, income tax, supreme court असे वेगवेगळे लेटर्स पाठवून त्यांच्या मनामध्ये भीती घालून त्यांची जी प्रॉपर्टी आहे ती देखील सर्व सीज केली जाईल, सील केली जाईल, जप्त केली जाईल, अशा प्रकारची भीती घालून त्यांना डिजिटली अरेस्ट केलं आहे असं गुन्हेगारांनी, सायबर क्रिमिनल्सनी सांगितलं आणि त्यांच्याकडून त्यांच्या सगळ्या बँकांची फायनान्शियल त्यांचं जे काही नेटवर्क आहे त्याची माहिती घेऊन त्यांना दिलेल्या अकाउंट्सवर पैसे ट्रान्सफर करायला लावले आणि अशा प्रकारे सुमारे एक महिना त्यांच्याकडून एक कोटी एक्क्याऐंशी लाखाच्या वर रक्कम त्यांनी ट्रान्सफर करून घेतली. आणि मग त्यानंतर एक महिन्यानंतर विक्टीम ज्या आहेत त्या पोलिसांकडे, नवी मुंबई पोलिसांकडे अप्रोच झाल्या. आपण ताबडतोब सायबर पोलीस स्टेशनला त्याचा गुन्हा नोंद केला. हा सिरियस गुन्हा असल्याने एका महिलेला डिजिटल अरेस्ट करून एवढी मोठी रक्कम लुटलेली असल्याने माननीय पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे, आमचे ॲडिशनल कमिशनर दीपक साकोरे साहेब आणि D C P crime Shri Amit Kale यांनी क्राईम ब्रँचच्या सेंट्रल युनिटला या गुन्ह्याचं डिटेक्शन करण्यासाठी आदेशित केलं होतं. क्राईम ब्रँचचे senior P I Sunil Shinde आणि त्यांचे सहकारी श्रीनिवास तुंगेनवार, पोखरे, भोसले आणि स्टाफ यांनी गेली काही महिने त्यामधलं टेक्निकल ॲनालिसिस करून आरोपी सुरुवातीला निष्पन्न केले आणि त्यापैकी तीन आरोपींना अटक करण्यामध्ये सेंट्रल युनिटला यश आलेलं आहे. या अटक आरोपींकडून आत्तापर्यंत अकरा लाखाच्या वर रक्कम जी हस्तगत बँके अकाउंटमध्ये जी मिळून आली ती हस्तगत झाली, ती व्हिक्टीमला परतही केलेली आहे. त्यांच्याकडून एक लॅपटॉप, वेगवेगळे अठरा मोबाईल फोन आणि त्यानंतर वेगवेगळ्या बँकांचे chequebooks, passbooks, SIM cards, debit cards, तसंच फॅब्रिकेशन ऑफ डॉक्युमेंटसाठी लागणारे रबरी शिक्के असा इतर मुद्देमालसुद्धा हस्तगत केलेला आहे. या आरोपींनी या आरोपींवर यापूर्वी वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. त्यांच्याकडून या गुन्ह्याव्यतिरिक्त ठाणे सायबर पोलीस स्टेशनचा एक गुन्हा डिटेक्ट झालेला आहे आणि यांनी ज्या अकाउंट्सचा वापर केला त्या अकाउंट्सवर त्र्याहत्तर N C C R P पोर्टलवर रजिस्टर केलेल्या कंप्लेंट्सचे पैसे डायव्हर्ट झाल्याचं निदर्शनास आलेलं आहे. आरोपींची मोडस ऑपरेंडी थोडक्यात अशी आहे, हे एक कुठंतरी दुकान गाळा भाड्याने घेतात, त्या ठिकाणी एक कंपनी स्थापन करण्यासाठी बोगस डॉक्युमेंट्स बनवतात, त्या डॉक्युमेंट्सच्या आधारे किंवा ऑफिशियली अप्लाय करतात. काही आजकाल रजिस्ट्रेशन्स जे आहेत ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन होतं कंपनीचं, रजिस्ट्रार ऑफ कंपनीजकडे करत नाहीत. आणि मग त्या सगळ्या याच्या आधारे तिथं एक बोर्ड लावून टाकतात त्या कंपनीचा गाळ्याला आणि अकाउंट ओपनिंगसाठी बँकेला अप्रोच करतात. बँकेमध्ये ही कंपनी असल्याने एल एल पी कंपनी स्थापन करतात. कंपनी असल्याने करंट अकाउंट ओपन करतात, त्याची इंटरनेट फॅसिलिटी घेतात, इंटरनेट बँकिंगचं लिमिट एक्सटेंड करून घेतात आणि ते सगळे बँकिंगचे क्रेडेन्शियल्स, त्याचं डेबिट कार्ड, त्याच्यासाठी लागणारे SIM card, mobile SIM card हे सगळं दुबई आणि अथवा इतर देशामध्ये पाठवून दिलं जातं, जिथून असे कॉल सेंटर्सच बनलेले आहेत. आपल्याकडेही काही ठिकाणी अशा प्रकारचे कॉल सेंटर्स आढळून आलेले आहेत आणि ते त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेले आहेत. आणि मग ते असं विक्टीमला शोधतात आणि अशा प्रकारची भीती घालून त्यांना पैसे ट्रान्सफर करायला भाग पाडतात.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कणकवली शहरात सर्व्हिस रोडवर खड्डे पडल्यानं वाहतुकीस अडथळे निर्माण होत आहेत. पावसाचे पाणी भरल्यानं खड्डे लक्षात येत नाहीयेत, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. खड्डे पडून खूप दिवस झाले असल्यानं वाहन चालकांचं म्हणणं आहे. एवढे मोठे खड्डे पडून देखील हायवे ठेकेदार याकडे दुर्लक्ष का करतात असा सवाल स्थानिक नागरिकांना पडलाय. याला जबाबदार कोण? सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या मतदारसंघातील कणकवली गड नदी ते जानवली गड नदी दरम्यानचा सर्व्हिस रस्ता नक्की खड्ड्यात आहे की खड्ड्यात रस्ता आहे असा प्रश्न निर्माण करतोय. हायवे ठेकेदार अधिकाऱ्यांना देखील याचे काही सोयर सुतक नसल्याचं पाहायला मिळत आहे. रायगड जिल्ह्यातल्या पेण येथील चिंचपाडा गोदावरी येथे अन्न व औषध प्रशासन कार्यालयाकडे मनसे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर आणि मनसैनिकांनी केलेल्या तक्रारीनुसार अठ्ठावीस मे रोजी शौर्य ट्रेडिंग कंपनी गोडाऊन आणि तीन शॉपमध्ये तसेच अन्नपूर्णा डेअरी, साईरत्न कॉम्प्लेक्स वडगाव या दोन्ही अन्न आस्थापनांची ऑनलाईन तपासणी करून या पेढ्यांमधून चीज ॲनालॉग व घी या अन्नपदार्थांचे नमुने विश्लेषणास्तव तपासणीसाठी मुंबई येथे प्रयोगशाळेत पाठवण्यात आले असल्याचं अन्न व औषध प्रशासन सहाय्यक आयुक्त नितीन मोहिते यांनी सांगितलं. यावेळी चीज ॲनालॉग या अन्नपदार्थांचा उर्वरित साठा सत्तर किलोग्रॅम हा पंधरा हजार चारशे रुपये किमतीचा कमी दर्जाचा असल्याच्या संशयावरून जप्त करण्यात आला आहे. मनसे जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर आणि मनसैनिकांनी पनीर व चीज ॲनालॉग या खाद्यपदार्थ विक्रीत तफावत असल्याचं समजून आल्यावर मनसेचे संदीप ठाकूर यांनी याची माहिती घेऊन चिंचपाडा गोदावरी येथील शॉपवर आपल्या मनसैनिकांना घेऊन धडक दिली. तसेच अन्न व औषध प्रशासन कार्यालयाकडे तक्रार केली तर कमी दर्जाचे आणि मराठी माणसाची दिशाभूल करणारे पदार्थ विकणाऱ्या परप्रांतीय विक्रेत्यांवर योग्य कारवाई करण्यात यावी अशी मागणी जिल्हा उपाध्यक्ष संदीप ठाकूर यांनी केली आहे.
असंख्य नागरिकांच्या, पेणकरांच्या आणि बऱ्याचशा जे इथे जे हॉटेलमध्ये जे खाण्याकरता जे खाद्यप्रेमी आज जात आहेत तर त्यांच्या असंख्य तक्रारी येत होत्या की हॉटेलमध्ये असो किंवा डेअरीमध्ये असो जो पनीर विक्री केला जातोय तो अक्षरशः टेस्टलेस असतोय आणि त्याला कुठल्याही प्रकारची चव नसल्या कारणाने तो आम्हाला डुप्लिकेट पनीर वाटतोय. या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या सर्व कार्यकर्त्यांनी याच्याकरता सर्व तपशील घेतले, त्याचे काही सॅम्पल घेतले, तर त्याच्यामध्ये आम्ही आढळलं असं की इथे अन्नपूर्णा डेअरी नावाने हा जो नॉन ब्रँडेड अनालॉग चीज हा जो पनीर नावाने विकला जातोय तो अक्षरशः आपल्या मराठी माणसाच्या आरोग्याशी खेळण्याकरता हे जे बिहारवरून आलेले व्यावसायिक आज इथे व्यवसाय करतायत आणि मराठी माणसाच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न करतायत. मुळातच हा मुद्दा इतका महत्वाचा आहे की आरोग्याशी खेळताना यांनी विचार करायला पाहिजे की इथे जी नागरिक आहेत ते सर्व स्थानिक आहेत आणि या स्थानिकांच्या जीवाशी खेळायचा प्रयत्न कसे करू शकतात. आणि आम्हाला एक सॅम्पल म्हणून आम्ही ह्याच्याकरता आम्ही फूड अँड ड्रग्जवाल्यांशी गेल्या एक दीड तासापासून आम्ही संपर्कात होतो, पण त्यांचा कुठलाही अधिकारी वर्ग यायला तयार नव्हता. पण जेव्हा आम्ही फूड अँड ड्रग्सच्या कमिशनरांशी संपर्क साधला तेव्हा त्यांचे अधिकारी वर्ग, असिस्टंट कमिशनर इथे स्वतः पोहोचलेत आणि त्यांच्या फील्ड ऑफिसर सॅम्पल चेक करून त्यांच्यावरती त्वरित कारवाई करतील. पण आम्हाला पूर्ण खात्री आहे फूड अँड ड्रग्सच्या जे अधिकारी वर्ग आहे त्यांनी कडक शासन करून या सर्व ज्या डेअरी असो किंवा हे गोडाऊन्स असो हे सेल केले पाहिजेत आणि जर ते सेल नाही केले तर त्याची सर्वस्वी जबाबदारी याच्या पुढे महाराष्ट्र नवनिर्माण सेना जे काही कारवाई करेल त्याची सर्वस्वी जबाबदारी ते फूड अँड ड्रग्सच्या अधिकाऱ्यांनी घ्यावी.
काल या कार्यालयाला प्राप्त तक्रारीच्या अनुषंगे या कार्यालयाचे अन्न सुरक्षा अधिकारी यांनी मेसर्स शौर्य ट्रेडिंग कंपनी यांचे गोडाऊन तसेच मेसर्स अन्नपूर्णा डेअरी या दोन्ही आस्थापनांची तपासणी केली. तपासणी अंती चीज ॲनालॉग तसेच घी या अन्नपदार्थाचा नमुना विश्लेषणास्तव घेण्यात आलेला आहे. चीज ॲनालॉगचा उर्वरित साठा ज्याची किंमत पंधरा हजार रुपये आहे एवढा जप्त करून विक्रेत्याच्या ताब्यात ठेवलेला आहे. सदर नमुन्याचे विश्लेषण अहवाल प्राप्त करण्यासाठी अन्न विश्लेषक यांच्याकडे तपास विश्लेषणासाठी अन्न नमुने पाठवण्यात आलेले आहेत. तसेच कायद्यानुषंगे सदर प्रकरणी कारवाई सुरू आहे.
रायगड जिल्ह्यात यावर्षी मे महिन्यातच पावसाचे जोरदारपणे आगमन झाले असून महाड तालुक्यातील नदीकाठच्या गावांमध्ये तसेच महाड शहरात पूरस्थिती निर्माण झाल्यावर नागरिकांनी काय करावे, काय करू नये तसेच बचाव कार्य कसे करायचे यासाठी महाड नगर परिषदेची आपत्ती व्यवस्थापन यंत्रणा सज्ज झाल्याचं पाहायला मिळतंय. महाड शहरातील होडीबंदर येथे नगरपालिकेच्या आपत्ती व्यवस्थापनामार्फत तीन दिवसीय बचाव कार्य प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले असल्याची माहिती रोहित भोईर यांनी दिली आहे.
पावसाळ्यामध्ये जर पूर आलाच तर आपण नागरिकांचा बचाव कसं करू शकतो किंवा नागरिकही स्वतःचा बचाव कसं करू शकतात याचे पूर्णपणे प्रशिक्षण आपण दरवर्षी पावसाळ्याच्या सुरुवातीला देतो. त्यानुसारच आपण यावर्षी सुद्धा आज दिनांक अठ्ठावीस मे पासून ते तीस मे पर्यंत तीन दिवसाचं प्रशिक्षण आयोजित केलेलं आहे. नागरिकांनी सर्वांनी याचा लाभ घ्यावा आणि या प्रशिक्षणामध्ये आपण पोहू कसं शकतो किंवा एखादा बुडत असलेला वाचवू कसं शकतो, आपल्याकडं महाड नगर परिषदेकडे जे सर्व साहित्य उपलब्ध आहे त्याचा वापर करून आपण एखाद्याचा जीव कसा वाचवू शकतो याबाबतचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तसेच या प्रशिक्षणाचा एक भाग म्हणून तीस तारखेला महाड नगर परिषद कार्यालयामध्ये फर्स्ट एड कसं करायचं आणि स्नेक कॅचिंग म्हणजे साप कसा पकडायचा याचं सुद्धा प्रशिक्षण देण्यात येणार आहे. तर महाड शहरातील नागरिकांना मी आवाहन करतो की सर्वांनी याचा लाभ घ्यावा.
आपण थ्रोबॅक पण फेकली की आपली रशी असते, रशी जरी फेकली तरी ते पण त्यांनीही वाचू शकतो. रेस्क्यू ट्यूब आहे त्यांनीही वाचू शकतो किंवा आपण पॅडलिंग करूनही वाचू शकतो. हे प्रशिक्षण आपण महाड शहरामध्ये देत आहोत. Thank you, धन्यवाद.
असं काही प्रसंग आहे की पूर येतो, त्या पुराच्या वेळेस काही लोक असे पाण्यामध्ये किंवा एकत्र ठिकाणी अडकलेले असतात, त्यावेळेस त्या लोकांनी काय करावं?
पहिली गोष्ट त्यांनी घाबरलं नाही पाहिजे. त्याच्यानंतर आपण तिथे जाणारच आहोत रेस्क्यू करायला, तर आपल्याकडे इंजिन आहे किंवा आपल्याकडे बोटच आहे, तर आपण पॅडलिंग करत बोटनी पण त्यांना काढू शकतो. जर पाण्याचा जर फ्लो असेल तर आपल्याला इंजिन लागणार आहे. तर इंजिनमध्ये जाऊन आपण फक्त रेस्क्यूला जाताना फक्त तीनच व्यक्ती गेले पाहिजे. जर आपल्याला महाडमधलं माहिती आहे तो एक व्यक्ती आणि जे बोट चालक आहेत ते दोघे जण ते गेले पाहिजे. आणि जर हाणताना आपल्याला मॅक्झिमम पाच किंवा सहा असे आठ जण यायला पाहिजे बोटमध्ये आणताना.
रायगड जिल्ह्यातील अष्टपैलू आणि बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणून ओळख असलेले ॲडव्होकेट मंगेश विश्वनाथ नेने यांना महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं राष्ट्रीय स्तरावरील कोकण रत्न पुरस्कार दोन हजार पंचवीस जाहीर करण्यात आला आहे. नेने यांचे सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, संगीत, साहित्य, उद्योग आणि सेवाभावी क्षेत्रातील अतुलनीय कार्याबद्दल त्यांना गौरवण्यात येत आहे. एक जून रोजी कोल्हापूर येथील महाराष्ट्र पत्रकार संघाच्या एकविसाव्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून अधिवेशनात दिग्गज मान्यवरांच्या हस्ते त्यांना सन्मानित करण्यात येणार आहे. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं येत्या एक जून रोजी अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये होणारा राज्यस्तरीय पुरस्कार वितरण सोहळा व राज्य अधिवेशन यशस्वी करण्याचा निर्धार पेठवडगाव येथे झालेल्या जिल्हा बैठकीत करण्यात आला आहे. महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं संघटनेचे राज्य अधिवेशन आणि राज्यातील सर्व क्षेत्रातील काही मान्यवरांचा राज्यस्तरीय पुरस्कार देऊन सन्मान करण्याचे नियोजन महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीनं करण्यात आलं आहे. हा सोहळा यशस्वीपणे संपन्न करण्याची जबाबदारी कोल्हापूर जिल्ह्याला मिळालेली असून हा सोहळा रविवार दिनांक एक जून रोजी हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे इथल्या संजय घोडावत विद्यापीठामध्ये संपन्न होणार आहे. या आयोजित कार्यक्रमाचे नियोजन आढावा बैठक राज्याध्यक्ष विलासराव कोळेकर, जिल्हाध्यक्ष अनिल उपाध्ये यांच्यासह जिल्ह्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत पेठवडगाव येथे पार पडली.
महाराष्ट्र पत्रकार संघाच्या वतीने एक जून रोजी संजय घोडावत विद्यापीठ अतिग्रे येथे राज्याचा अधिवेशन आणि गुणगौरव सोहळा होणार आहे. या सोहळ्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून चारशे ते साडेचारशे पत्रकार पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. या पुरस्कार सोहळ्यामध्ये पत्रकारांच्या बरोबरच विविध क्षेत्रातील मान्यवरांना राज्यस्तरीय पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. त्याचबरोबर पत्रकारांनाही मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातील नामवंत पत्रकार क्षेत्रातील तज्ज्ञ मंडळी यावेळी उपस्थित राहणार आहे आणि या कार्यक्रमासाठी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांनी या दिवशी उपस्थित राहून सहकार्य करावे.
यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह, तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.